शनिवारी चोवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा चाळीसावा दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आयोजित दीक्षांत समारंभात एकशे अठरा विद्यार्थ्यांना सुवर्ण पदके, चोवीस विद्यार्थ्यांना रौप्य पदकेसह बावीस पारितोषिके आणि दोनशे पंधरा संशोधकांना आचार्य पदवी प्रदान करण्यात येणार आहे. दीक्षांत समारंभाला राज्याचे राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटीलसह विद्यापीठ अनुदान आयोग नवी दिल्लीचे उपाध्यक्ष दीपक कुमार श्रीवास्तव यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहते यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
चोवीस फेब्रुवारी शनिवार संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आपण चाळीसावा दीक्षांत समारंभ आयोजित केलेला आहे. याला आपल्या राज्याचे माननीय राज्यपाल तथा कुलपती श्री रमेशजी बैस हे उपस्थित राहणार आहेत. आपले माननीय उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हेही मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच यू जी सीचे व्हाईस चेअरमन डॉक्टर दीपक श्रीवास्तव हे सुद्धा मुख्य अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. या दीक्षांत समारंभामध्ये एकशे अठरा विद्यार्थ्यांना सुवर्णपदके, चोवीस विद्यार्थ्यांना रौप्य पदके आणि तसेच बावीस विद्यार्थ्यांना आपण पारितोषिकं देणार आहोत. तसेच एकूण जवळपास पी एच डीचं दाखव मग पी एच डी जे अवॉर्ड करणार आहोत, आचार्य पदवी दोनशे पंधरा संशोधकांना आपण आचार्य पदवी प्रदान करणार आहोत. चाळीसावा दीक्षांत समारंभ साजरा होत आहे, पूर्ण होत आहे, याच्याबद्दल मला कुलगुरू म्हणून अत्यंत आनंद वाटतो. आणि मी सर्व विद्या जे पदवीकांक्षी विद्यार्थी आहेत त्यांचे सर्व जे सुवर्णपदक पा प्राप्त, रौप्य पदक प्राप्त, पारितोषिक प्राप्त विद्यार्थी आहे, तसेच ज्यांना पी एच डी अवॉर्ड होणार आहे असा सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना आणि त्यांच्या पुढील वा वाटचालीकरता शुभेच्छा देतो. Thank you.